आमच्या हक्काचं.
बोलो भारत माता की जय.
पत्रक काढलं, इकडे विद्यार्थी तुम्हाला मागून राहिले आणि
मी म्हणत आहे की जर तुम्ही खासदार, तुम्ही या पोझिशनवर बसायचे नाही, मी काय चुकीचं करताय मला तुम्ही सांगा. मला पूर्ण नागपूर विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना विचारायचं आहे की जर आज मी इथे विद्यार्थ्यांसाठी म्हणत आहे की जर तुमचा कॅरी ऑन डिसिजन लागू नाही झाला आणि विद्यार्थ्यांनी सुसाईड केलं तर प्रो व्हाईस चान्सलर हसताय, हे आहे, हे उत्तर द्यायचं हसण्याचं.
और अगर सर किसी ने सुसाइड कर लिया तो जिम्मेदार कौन? जिम्मेदार सोचिए ना सर, कौन रहेगा जिम्मेदार?
मैंने आपको बताया ना, एक मिनट, एक मिनट तो रुको ना, मुझे बोल।
आपके दो आए सर, हितवाद और टाइम्स ऑफ इंडिया की दो न्यूज है और दोनों न्यूज है सर बोगस है.
मैं क्या वो न्यूज उन्होंने दिया है ना, हमने थोड़ी ना दिया है न्यूज।
आप ही के यहाँ से गई है सर और बोगस न्यूज उन्होंने प्रॉपर दी है.
मैं क्या बोल रहा हूँ, मेरे तो सुनो ना, आप लोगों ने जब यहाँ पर निवेदन दिया था उसके ऊपर एकेडमिक काउंसिल ने जो निर्णय।
मागे
आमची विद्यापीठाकडनं एवढीच मागणी आहे की ज्या विद्यापीठाच्या चुकीमुळे जे विद्यापीठातले पोरं विद्यार्थ्यांना जे कॅरी ऑन मागावं लागत आहे ते विद्यापीठाने लवकरात लवकर करावं आणि जे अकॅडमिक काउन्सिल जी आहे त्याचा निर्णय आजच्या आज विद्यापीठाने लावावा आणि येत्या 2 दिवसात जर का विद्यापीठाने कोणता पण निर्णय घेतलेला नाही तर भारतीय जनता युवा मोर्चा विद्यार्थी आघाडीकडनं याच्यापेक्षा जास्त संख्येत आणि तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्या दिवशी विद्यापीठाला निर्णय हा त्याच दिवशी द्यावा लागेल. आणि वरतून जे विद्यार्थ्यांकडनं जे विद्यापीठ म्हणत आहे की आम्ही कॅरी ऑन असा काही नियम नाही आहे, पण मुख्य विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या चुकीमुळे कॅरी ऑन मागावं लागत आहे. कारण की विद्यापीठाचे जे पेपर चेक होत आहेत त्याच्यात एक किंवा एक दोन प्रश्न हे चेकच नाही होऊन राहिले, त्यामुळे विद्यापीठ हे विद्यार्थ्यांना नापास करत आहे. याचा सरळ प्रश्न की विद्यापीठ हे मुद्दामून करत आहे, कारण की मागच्या सिनेटमध्ये रिव्हॅलला जर का आपण पेपर टाकतो आहे तर त्याच्यासोबत बँक पासबुक मागितलं जात होतं. जर का पेपरमध्ये मार्क कमी होत आहे किंवा वाढत आहे तर त्याचे सरळ पैसे रिव्हॅलचे हे विद्यापीठ त्यांना वापस देणार होतं. हा पैसे खायचा कट हा विद्यापीठ करत आहे असं आमचं म्हणणं आहे.